चांगल्या आरोग्यासाठी सगळ्याच भाज्या आपल्या पोटात किंवा ताटामध्ये असायलाच पाहिजे, हे सर्वांना आपल्याला माहिती आहे. तरीही भाज्या काही भाज्या समोर आल्या की आपली जेवायचीही इच्छा नसते किंवा जेवाय मग भरल्या ताटावरून उठून जातो. भाज्या समोर आल्या की आपली जेवायची इच्छा नसते. जास्त नाव घेतलं तो म्हणजे दुधी. मग दुधीचा हलवा, रायता असे प्रकार केले जातात. पण त्यापेक्षा जर थोडे हटके पदार्थ केले ना तर ही भाजी आपण सर्व आनंदाने आणि आवडीने खातो. चला मग त्यासाठी सुरुवात करूया. त्यासाठी एक वाटीभर रवा, अर्धी वाटी दही, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, मिरची टाकायची आहे टेस्टनुसार, तुम्हाला तिखट जेवढं वाटेल तेवढं. आणि याला मिक्सरला लावून पूर्णपणे याची बारीक फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी पूर्णपणे त्याची फाईन बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. छान ढवळून घ्यायचं आहे आणि याला आपण झाकून ठेवणार आहोत पाच ते दहा मिनटं, तुमच्याकडे वेळ असेल. आणि जे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी जी पेस्ट तयार केली होती त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि राहिलेलं मिश्रण पण त्याच्यामध्ये काढून घेतलं. नंतर मी हा एक दुधी घेतलेला आहे. जास्त पण तुम्ही कडक दुधी घ्यायचा आणि थोडंसं मऊसूरच घ्यायचं आहे आणि त्याच्यावरचे साल काढून घ्यायचे आहे किसणीने. पावसाळ्याचं पण आगमन झालेलंच आहे. खवय्यांची चळवळ सुरू होऊन जाते, काय करू आणि काय नाही असं होतं. भोपळा मी अर्धा कापून घेतलेला होता आणि अर्धा त्याचा किसणीने त्याला किसून घेतलेला आहे. नंतर एक छोटा टमॅटो आणि एक छोटा कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे. तुम्ही इथे भाजीपाला तुमच्या आवडीनुसार टाकू शकता किंवा तुम्ही एखादी गोष्ट याच्यामध्ये ॲड पण करू शकता. नंतर आपण हे सर्व चिरलेलं साहित्य आपण रवे आणि दहीच्या बॅटरमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये अजून वरून एक्स्ट्रा अजिबात पाणी टाकायचं नाही, कारण भोपळा आणि कांदा असल्यामुळे त्याला आपोआपच पाणी सुटतं आणि ही प्रोसेसर पटापट करायची आहे. जर त्याला जास्त पाणी सुटलं ना तर मग पूर्ण रेसिपी बिघडूनच जाते, म्हणून पाणी टाकायची आवश्यकता नाही आणि पटकन करायच्या. हे दोन टिप्स नक्की लक्षात ठेवायचं ही रेसिपी करताना. मिक्स झालं की याला परत आपण झाकून ठेवायचं एक मिनटं. तोपर्यंत तडका पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. जिरे मोहरीची थोडी फोडणी देऊन घ्यायचं आहे, थोडासा कढीपत्ता तोडून टाकायचा आहे. अशी फोडणी दिल्यावरती आपल्याला वरून फोडणी द्यायची अजिबात गरज पडत नाही. आता ते इथे मी एक सांगायचं विसरली, तडका द्यायच्या आधी इथे थोडी हळद टाकून घ्यायची आहे आणि हळद बॅटरमध्ये पूर्णपणे मिक्स झाल्यावरच तडका टाकायचा आहे, नाहीतर आपण वरून जेव्हा इनो टाकणार ना तर हळद आणि इनो रिॲक्ट होतील, मग रेसिपी बिघडते. म्हणून हळद पूर्णपणे छान मिक्स करायची आहे किंवा तुम्ही अवॉइड पण करू शकतात. आपण तयार करून घेतलेला तडका टाकून घ्यायचा आहे, परत मिक्स करायचं आहे. दुधी भोपळा म्हटला तर हमखास खाल्लाच पाहिजे, पण काहींना ही भाजी आवडते तर ही काहींना ही भाजी आवडतच नाही, मग ते भाजीला बघूनच नाक मुरडतात. तुमच्या घरात ही भाजी आवडत नसेल ना तर तुम्ही हे करून बघा, सर्वच नक्कीच आवडीने खातील.
तर आपण जे खमण ढोकळ्याला पुढची प्रोसिजर करतो ती प्रोसिजर सेमच इथं करायची आहे. एका प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि लगेच मी ते पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. आता आपण तयार करून घेतलेल्या बॅटरमध्ये मी इथं इनोचं पूर्ण पाऊच टाकलेलं आहे. थोडंसं वरून एक चमचाभर पाणी टाकायचं आहे फक्त इनोला रिॲक्ट करण्यासाठी आणि परत मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे मिक्स झाल्यावरच हे बॅटर ओतायचं आहे. बघा पाणी पण छान गरम झालेलं आहे. मी त्या आधी प्लेट ठेवून घेतलेली आहे. नंतर प्लेटवरती बॅटर टाकून घ्यायचं, छान त्याला सेट करून घ्यायचं आहे. थोडंसं वरून इथे तुम्ही लाल तिखटचा चिमूटभर त्याला असं वरून टाकू शकतात. नंतर याला झाकून ठेवायचं आहे. पंधरा ते वीस मिनटं मीडियम टू लो गॅसवरती त्याला स्टीम करून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्यावरच ते कापायचं आहे. बघा पूर्णपणे शिजलेलं आहे, मी मध्ये चेक करून बघितलं होतं. नंतर इथं कापून घ्यायचं आहे आणि मस्त असं गरमागरम पुदिना चटणी, सॉस तुम्ही कशाबरोबर पण सर्व करू शकतात. व किती छान असं हे बनलेलं आहे आणि दिसायला तेवढंच छान, ते खायला इतकी टेस्ट येते त्याला. कांदा, टमॅटो, बाकीचे मसाले किंवा रवा दहीमुळे पण त्याला खूप छान टेस्ट येते आणि वाटणारच नाही हे भोपळ्याचं केलेलं आहे. मस्त इथे मी सॉसबरोबर सर्व केलं होतं आणि सर्व केलं तेव्हा कोणाला वाटलंच नाही की हे भोपळ्यापासून तयार केलेलं होतं. म्हणून सर्वांनी नाश्त्याला आणि पावसाळ्यामध्ये तर तुम्ही नक्की झटपटीत नाश्ता करा, नक्कीच आवडेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलला खूप सारा सपोर्ट करा. तर मग भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. गरम गरम तयार करा, सर्वांना खाऊ घाला आणि तुम्हीही खा. Bye bye.
Bye.